अफगाणिस्तान म्हटलं की डोळ्यासमोर येतं रणरणतं वाळवंट, सततचं युद्ध आणि तालिबान. पण या सगळ्या गोंधळात एक असा खजिना दडलाय जो हजारो वर्षापूर्वीच्या हिंदू संस्कृतीची साक्ष देतोय. त्याचं नाव आहे महाविनायक किंवा Gardez गणेश. ही गणपती बाप्पाची प्राचीन मूर्ती जी आजही काबूलच्या दरगाह पीर रतननाथ मंदिरात डौलाने उभी आहे. ही फक्त दगडाची मूर्ती नाहीये, तर इतिहास, संस्कृती आणि श्रद्धेची एक गोष्ट आहे. हा बाप्पा इथे कसा आला आणि त्याची गोष्ट काय सगळं सांगतो. एकोणीसशे पन्नासच्या आसपास गार्देज शहरात काबूलपासून सत्तर एक किलोमीटर अंतरावर ही संगमरवरी मूर्ती सापडली. ही मूर्ती एकाहत्तर सेंटीमीटर उंच आणि चौदा इंच रुंद आहे. गणपती बाप्पा यात एकदम रुबाबदार दिसतो. त्याचं डिझाईन इंडो अफगाण स्टाईलचं आहे आणि त्यात गुप्त काळातल्या भारतीय शिल्पकलेचा टच आहे. बाप्पाचा मुकुट थोडा खराब झालाय, पण त्यात चंद्र, मकर आणि मध्यभागी एक उभी गोष्ट दिसते. हत्तीचे कान, सापाच्या रूपातलं जानवं आणि कमरेला वाघाची कातडी, हे सगळं मूर्तीला एकदम युनिक लुक देतं. खास गोष्ट म्हणजे ही ऊर्ध्वरेतस गणेश मूर्ती आहे, म्हणजे ही मूर्ती ब्रह्मचर्याचं प्रतीक आहे. मध्य प्रदेशातल्या उडियागिरी गुहेतल्या गणपतीसारखीच ही मूर्ती आहे. तिची सोंड आणि दात तुटलेले आहेत, पण बाप्पाचं शरीर आणि ग्रीक स्टाईलचा टच यामुळे मूर्ती एकदम जबरदस्त दिसते. मुकुट, हार आणि कमरपट्ट्याने सजलेला हा बाप्पा प्राचीन शिल्पकाराचं कसब आपल्याला दाखवतो. मूर्तीच्या पायथ्याशी दोन ओळींचा संस्कृत शिलालेख आहे, जो सिद्ध मातृका किंवा प्रोटो शारदा लिपीत लिहिलेला दिसतोय. हा शिलालेख सहाव्या किंवा आठव्या शतकातला आहे आणि त्यावर हे लिहिलंय. सोप्या भाषेत सांगायचं तर आठव्या वर्षी ज्येष्ठ महिन्यातल्या शुक्ल पक्षाच्या त्रयोदशीला विशाखा नक्षत्रात आणि सिंह लग्नात परमभट्टारक महाराजाधिराज श्री शाही खिंगाल उद्यानशाही यांनी हा बाप्पा इथे बसवला. हा शिलालेख ज्योतिषी तपशिलांसह राजा खिंगालाचा उल्लेख करतो. पण हा राजा खिंगाल नक्की कोण आहे? इथे इतिहासकारांमध्ये थोडासा गोंधळ आहे. काही म्हणतात हा पाचव्या शतकातला अल्चोनहून राजा खिंगिला आहे, ज्याच्या नाण्यांवर देवशाही खिंगिला असं लिहिलंय. तर काहींच्या मते हा आठव्या शतकातला तुर्कशाही राजा आहे, ज्याला अरब लोक खिंकिल किंवा खिंगाल म्हणायचे. हा राजा सातशे पंच्याहत्तर ते सातशे पंच्याऐंशी मध्ये अल महदीला शरण गेला. चीनी सोर्सेसमध्ये याला बो फुजन म्हणून ओळखलं जातं, जो फ्रोम केसारचा मुलगा होता. तुर्कशाही काळात म्हणजे सातव्या ते आठव्या शतकात अफगाणिस्तानात बौद्ध धर्म हा पीकवर होता, पण हिंदू धर्मही तितकाच पसरला होता. तुर्कशाही राजे हे बौद्ध होते, तरीही त्यांनी हिंदू मूर्त्या बनवल्या. गार्देज गणेश आणि खैरखानेह इथली सूर्यमूर्ती याच काळातली आहे. चीनी प्रवासी युवान सांगशेने सातव्या शतकात काबूलजवळ कापिशा इथे हत्तीरूप देवतेच्या पूजेचा उल्लेख केलाय, जो कदाचित गणपतीच असावा. बरं, आता अफगाणिस्तान आणि हिंदू धर्माचा काय संबंध असा प्रश्न तुमच्या मनात आला असेल तर ऐका. अफगाणिस्तानात हिंदू धर्माचा इतिहास हा खूप जुना आहे. कुशाण साम्राज्यात तिथे गणपतीची पूजा व्हायची. इंडो ग्रीक राजांच्या नाण्यांवर हत्तीचं चिन्ह आहे आणि पिलुसार हे नाव कपिशाशी जोडलं जातं, जे तमिळनाडूमधल्या पिल्लेयार या गणपतीशी मिळतं जुळतंय. ही मूर्ती अफगाणिस्तान ते दक्षिण भारतापर्यंत सांस्कृतिक कनेक्शनची गोष्ट आपल्याला सांगते. तिथल्या हिंदूशाही राजवंशाने नवव्या आणि दहाव्या शतकात हिंदू धर्म जपला.
पण इस्लामी आक्रमकांमुळे तो हळूहळू कमी झाला. तरीही Gardez गणेश हा त्या काळचा जिवंत पुरावा आहे. आज ही मूर्ती काबूलच्या दरगाह पीर रतननाथ मंदिरात आहे, जिथे हिंदू आणि शीख लोक प्रार्थना करतात. दोन हजार एकवीस मध्ये तालिबानने सत्ता घेतली तरी मंदिराचे रखवालदार पंडित राजेश कुमार यांनी मंदिर सोडलं नाही. ते म्हणाले, माझ्या आजोबांनी हे मंदिर सांभाळलं, मी कसं सोडू? तालिबानने मारलं तरी मी इथेच राहणार. Gardez गणेश ही फक्त मूर्ती नाहीये, तर अफगाणिस्तानातल्या हिंदू धर्माच्या प्राचीन इतिहासाचा एक ठेवा आहे, जी भारताची अफगाणिस्तानाशी असलेली सांस्कृतिक आणि धार्मिक नाळ दाखवतो. आजच्या तालिबानच्या गोंधळातही या मूर्तीची पूजा सुरू आहे. कितीही कठीण काळ असला तरी संस्कृती आणि श्रद्धा या मुळांशी कायम राहतात. याचंच हे उदाहरण म्हणजे अफगानिस्तानचा महाविनायक. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशीच माहिती मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.